महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेची रणधुमाळी मोठ्या जोरात शोरात सुरू झालेली आहे. जो तो ज्याच्या त्याच्या परीनं त्याचा झेंडा रोवण्यासाठी तत्पर आहे, प्रयत्न करायला तो पुढे येत आहे. कसं लोकांपर्यंत पोहोचता येईल त्याचा प्रयत्न आता सर्वच राजकीय नेते, सर्वच राजकीय पक्ष मोठ्या प्रमाणात करू लागले आहेत. मग अशामध्ये फिल्म इंडस्ट्री तरी कशी मागे राहील? नुकताच काही वर्षापूर्वी धर्मवीर नावाचा पिक्चर येऊन गेला आणि त्या धर्मवीर जो आनंद दिघे साहेबांवरतीचा हा जो पिक्चर होता त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांना दाखवण्यात आलं आणि त्याच्यानंतर राजकारणामध्ये एकनाथ शिंदे जे पडद्याच्या मागं इतकी दिवस होते, लोकांना ते नेते म्हणून जास्ती महाराष्ट्रांना ते माहिती नव्हते, एक ठाण्यापुरते ते लोकांना माहिती होते. पण त्या पिक्चर नंतर एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक रॉयल एंट्री घेतली. तिथे मुख्यमंत्र्याचा प्रवास एकनाथ शिंदेनी त्या मूवी नंतर गाठला. म्हणजे लोकांपर्यंत पोहोचण्याचं ते एक माध्यम त्यावेळेस ठरलं. आता दुसरा धर्मवीर 2 हा पिक्चर येतोय, त्याच्यामध्ये परत एकदा विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून तो मूवी प्रदर्शित केला जातोय आणि या मूवीमध्ये त्यांचं शिवसेना हे गाणं सुद्धा मोठ्या दिमाखामध्ये एक लॉन्च करण्यात आलेलं आहे. आणि त्याच धर्तीवर, निवडणुकीच्या धर्तीवरती आता राज ठाकरे साहेब तरी कसे मागे राहतील, तर त्यांच्या अवतीभोवती फिरणारा एक मराठी चित्रपट त्याचं ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि तो पिक्चर आहे एक नंबर. हा एक नंबर नावाचा मराठी चित्रपटाचं ट्रेलर नुकतंच रिलीज झालेलं आहे. त्या ट्रेलरमध्ये जो या मूवीचा हिरो आहे प्रताप नावाचा, तो शाळेमध्ये असताना अत्यंत हुशार असतो, पण आता त्याची दोन स्वप्न आहेत, ते म्हणजे एक आमदार व्हायचं आणि दुसरं पिंकीशी लग्न करायचं. ज्यावेळेस त्याचे शिक्षक त्याला म्हणतात की अरे प्रताप, तू शाळेमध्ये किती हुशार होतास, त्यावेळेस प्रताप उत्तर देतो की मास्तर, साधी शिपायाची नोकरी करायची असेल तर आमदाराची सही लागते किंवा आमदाराची ओळख करून द्यायला लागते, तिथं आईन्स्टाईनची ओळख नाही चालत. त्यामुळे त्याला आमदार होणं हे त्याचं खूप मोठं स्वप्न असतं. एकीकडे राजकारणामध्ये आमदार होण्याचे स्वप्न पाहणारा मुलगा दुसरीकडे एका मुलीच्या प्रेमामध्ये बुडालेला असतो आणि त्या मुलीसाठी तो काही करायला तयार असतो. त्याला त्या मुलीशी लग्न करायचं असतं, पिंकी नावाच्या मुलीशी त्याला लग्न करायचं असतं. पण या पिंकी नावाच्या अभिनेत्रीला राज ठाकरे हे फार मनापासून आवडत असतात आणि ती त्याला एक अट घालते की मला राज ठाकरेंना तू एकदा आपल्या गावामध्ये घेऊन ये, तर मग मात्र मी तुझ्याशी लग्न करेल. आणि इथे प्रवास सुरू होतो प्रकाशचा. प्रकाश 24 तासामध्ये राज ठाकरे साहेबांना गावामध्ये घेऊन येतो, नाहीतर मी तुला तोंड दाखवणार नाही, असं तो चॅलेंज स्वीकारतो आणि तो थेट मुंबई गाठतो ते राज ठाकरेंना भेटण्यासाठी. आणि तिथून पुढचा तो प्रवास दाखवलेला आहे. राज ठाकरेंचा फोटो दाखवलेला आहे, राज ठाकरेंचा आवाज तिथे दिले गेलेला आहे. एकंदरीत राज ठाकरे साहेबांच्या अवतीभोवतीचा हा मूवी आहे असं म्हणलं जातंय. आणि हा मूवी सुद्धा आता येणाऱ्या विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून एक राजकीय अजेंडा म्हणा किंवा राज ठाकरेंची राज ठाकरेंची लोकांना ओळख करून देण्यासाठी म्हणा हा मूवी आता रिलीज होतोय. बघूया या मूवीला लोकांचा किती प्रतिसाद मिळतोय. राज ठाकरे साहेबांना लोक आता प्रेम करू लागलेले आहेत, त्यांच्यावरती एक वेगळा कोपरा लोकांच्या मनात तयार झालेला आहे. तर या पिक्चरचा काही प्रभाव लोकांवरती पडतो का हे बघणं फार मजेचं ठरणार आहे. या पिक्चरची जी निर्मिती आहे ती तेजस्विनी पंडित आणि वरदा नाडियावाला हे दोघं, या दोघींनी या मूवीची निर्मिती केलेली आहे. तर या मूवीचं डिरेक्शन राजेश मापुसकर यांनी केलेलं आहे. येत्या 10 ऑक्टोबरला हा चित्रपट प्रदर्शित होतोय. बघूया लोकांचा किती प्रतिसाद या चित्रपटाला मिळतोय. ट्रेलरवरून तर हा चित्रपट असा मजेशीर आणि धूमधडाक्याचा वाटतोय खरा की राज ठाकरेंचा आवाज या पिक्चरला दिला गेलेला आहे, त्यामुळं काय वळणं येतील या चित्रपटामध्ये हे खरंच पाहणं फार मजेशीर असणार आहे. आणि बघूया हा चित्रपट किती कमाल करतोय हे 10 ऑक्टोबरला समजेलच. तोपर्यंत आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.